डॉ.नानासाहेब धर्माधिकारी आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज गोवे व कोलाड पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगाने रस्ता सुरक्षा, हुंडाबळी, महिला अत्याचार, सायबर क्राईम, जलद प्रतिसाद ॲप आदींच्या संदर्भात कोलाड पोलीस ठाणे, कोलाड आंबेवाडी नाका, बाजारपेठ, ST stand अशी रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये वेग सांभाळा, अपघात टाळा, दारूची नशा करी जीवनाची दशा, मुलींना शिकवा देश वाचवा अशा घोषणा देण्यात आल्या. आंबेवाडी बसस्टँडजवळ अंबर सावंत मंदिराजवळ कॉलेजच्या अभिषेक पुजारी, श्रद्धा रटाटे, असलफ अन्सारी व ग्रुपने पथनाट्य सादर केले. यावेळी आंबेवाडी नाका परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोलाड पोलीस ठाणे येथील गोपनीय अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेश पाटील, पोलीस हवालदार किशोर जाधव यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस खात्याचे कामकाज याबाबत मार्गदर्शन केले. वरील कार्यक्रम प्रसंगी कोलाड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, गोपनीय अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेश पाटील, पोलीस हवालदार किशोर जाधव, पोलीस हवालदार कृष्णा म्हात्रे, महिला पोलीस अंमलदार पूनम निकम, वाहतूक विभागाचे पोलीस हवालदार पोकळे, पाटील कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विश्वास देशमुख, डॉक्टर सतीश साळवे, प्राध्यापक अनिरुद्ध मोरे, कीर्ती राधाकृष्ण, गीतू मोहन, नेहाल प्रधान, अडलीकर मॅडम तसेच कॉलेजचे 90 ते 100 विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच संतोष बाईत, पोलीस पाटील बाईत सहभागी होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.